नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत जे दिलेले अंदाज आहे ठीक त्यानुसार वातावरणामध्ये आपणास घडताना दिसलेला आहे आणि पुढेही घडणार आहे याची मला खात्री आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण साधारण सहा सात ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहणार आहे सांगितलं होतं आणि ठीक त्यानुसार बघा आठ तारखेपासून बऱ्याच राज्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के भागातनं पाऊस हा जाताना आपणास दिसणार आहे. तर तोपर्यंत नेमकं वातावरण कुठे राहील आणि कसं राहील त्यावर आपण एक नजर टाकूया. तर बघा, आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज संध्याकाळीचं जर वातावरण बघितलं तर फक्त ते पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापुरतं मर्यादेपुरतं राहील, तसेच इकडे कोकण किनारपट्टी दरम्यान राहील. मध्यंतरी संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा उघाड बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, पूर्व विदर्भामध्ये रात्रीला संध्याकाळी ते रात्री दरम्यान पूर्व विदर्भामध्ये तसेच अमरावती जिल्ह्याच्या मोर्शी आणि वरुड या भागामध्ये काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसं पूर्व मराठवाड्यामध्ये जर बघितलं आपण बघा, परभणी, नांदेड, हिंगोली आणि यामध्ये थोडा लातूरचा दक्षिण भाग येऊ शकतो. तर आज रात्रीला त्यांना पण काळजी करण्याचं वातावरण आहे. तर मित्रांनो, काल परभणीमध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला आहे आणि आपण त्याची एक पूर्वकल्पना आपणास या अगोदर दिलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया नेमकं पुढे वातावरण कसं राहील. तर उद्याच्या दिवसाला बघा काय होतंय की जो मध्य महाराष्ट्राचा जो प्रदेश आहे मध्ये यामध्ये बघा नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर पर्यंत उद्या संध्याकाळचं वातावरण राहील आणि परत एकदा संध्याकाळी पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो बघा, राज्याचा जो दक्षिणी भाग आहे या भागामध्ये काय होतंय की साधारण नऊ ते दहा ऑक्टोबर पर्यंत आपणास हे वातावरण बघायला मिळणार आहे आणि नंतर दहा नंतरच तुम्हाला पावसाचा पासनं सुटका मिळणार आहे. तर हा अंदाज लक्षात घेऊन आपण योग्य ते नियोजन करावे. दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी चांगली उघडीप मिळणार आहे आणि भरपूर सूर्यप्रकाश मिळणार आहे. तर ज्यांचे पिके काढणीला आले त्यांनी योग्य नियोजन करून आपलं पिके आपल्या घरी आणू शकता. तर तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो जर वाटत असेल की नेमका संपूर्ण पाऊस हा राज्यामधनं कुठ कधी जाणार आहे, तर बघा बारा तारीख बारा ऑक्टोबरला संपूर्ण राज्यातनं पाऊस हा जाताना दिसतोय आणि जवळपास बघा पंधरा तारखेपर्यंत आपणास संपूर्ण अशी उघडीप मिळणार आहे, भरपूर सूर्यप्रकाश. आणि या कालावधीमध्ये आपण आपले सोयाबीन, काप कपाशी, मका कापणीला आले असतील तर त्याचे योग्य ते नियोजन करू शकता. तर बघा बारा ते पंधरा दरम्यान संपूर्ण उघाड राहणार आहे संपूर्ण राज्यामध्ये. आपल्या फक्त स्थानिक वातावरणामध्ये दुपारनंतर हलकासा हल भागात पाऊस हा पडू शकतो, अन्यथा पाऊस कुठेही नसणार आहे. तर बघा पूर्व विदर्भामध्ये परत एकदा काय होतं की पंधरा आणि सोळा तारखेला हलकसं पावसाचं क्षेत्र तयार होताना दिसत आहे. तर म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो आपण बघा मागील जो सर्वात लांब पल्ल्याचा जो अंदाज दिलेला होता, जवळपास दीड महिन्याचा अंदाज दिलेला होता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, तर त्यामध्ये आपण एक पूर्वकल्पना दिलेली होती की दिवाळीमध्ये काही भागांना पाऊस राहणार आहे. तर खात्रीसाठी आपण तो माझा व्हिडिओ बघू शकता, बावीस सप्टेंबरचा युट्यूबवर टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो काय होतंय बघा, अठरा तारखेला दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये जो दक्षिण भाग आहे, जसे ज्यामध्ये बघा सोलापूर आलेलं आहे, सांगली, सातारा, धाराशिव, तसेच इकडे कोल्हापूरचा भाग, कोकण किनारपट्टी, तर या भागांना अठरा तारखेपासून पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. हा याचा जो प्रभाव जर बघितला तर फार असा मोठा नसणार आहे, पण तरी एक नियोजन म्हणून असावं म्हणून आपणास हा अंदाज देतोय. आणि वरच्या बाजूला म्हणजे राज्याच्या उर्वरित भागाला बघा, यामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ याचा जर विचार केला तर वीस ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान म्हणजे दिवाळी दरम्यान आपणास पाऊस बघायला मिळणार आहे आणि तो पण असा भाग बदलत पाऊस राहणार आहे, खूप फार मोठा पाऊस असा राहणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घेऊन पुढील पिकांचं आपलं नियोजन करावे आणि आपला अंदाज जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर जरूर करत चला. धन्यवाद.